तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
832 कोटींच्या सानुग्रह अनुदान वितरणाचा गुरुवारी शुभारंभ. अमरावती, 8 एप्रिल 2025. विदर्भातील हजारो प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या प्रतीक्षेला आता अखेर पूर्णविराम मिळाला आहे. गेली अनेक वर्ष अन्यायाविरुद्ध संघर्ष करणाऱ्या विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या प्रयत्नांना यश आलं असून 832 कोटी रुपयांच्या सानुग्रह अनुदान वितरणाचा शुभारंभ गुरुवारी 10 एप्रिलला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. शासनाच्या धोरणांमुळे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांवर अन्याय झाला होता. 1894 सालीच्या भूसंपादन कायद्यानुसार न करता सरळ खरेदी पद्धतीने शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या गेल्या, त्यामुळे शेतकऱ्यांना न्यायालयीन मार्ग बंद झाला होता. यामुळे हजारो शेतकऱ्यांना भविष्यातील अनिश्चिततेचा सामना करावा लागला. संघर्षातून मिळाले यश. या अन्यायाविरुद्ध संघटनेने दशकभर लढा दिला. या लढ्यात आमदार प्रताप अडसड यांनी मोठी भूमिका बजावली. त्यांच्या अथक प्रयत्नांना यश येत 24 सप्टेंबर 2024 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नियामक मंडळाच्या 85व्या बैठकीत 832 कोटी रुपयांच्या सानुग्रह अनुदानास मंजुरी देण्यात आली. संघटनेचे नेते मनोज चव्हाण यांनी हा लढा एक विश्वासाच्या विजयात रूपांतरित केला आहे. यामुळे हजारो प्रकल्पग्रस्त शेतकरी आज न्यायाच्या दाराशी उभे आहेत आणि हा क्षण साजरा करण्यासाठी सज्ज आहेत. भव्य कार्यक्रमाची तयारी. गुरुवारी 10 एप्रिल रोजी अमरावती येथील श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात हा ऐतिहासिक कार्यक्रम होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरणाचा शुभारंभ होईल. कार्यक्रमाला पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, कामगार मंत्री आकाश फुंडकर, मंत्री संजय राठोड, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके आणि राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्यासह विदर्भातील सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. या प्रसंगी आ. प्रताप अडसड यांचा संघटनेच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे. हजारो प्रकल्पग्रस्त शेतकरी या सुवर्णक्षणाचे साक्षीदार होण्यासाठी कार्यक्रमाला उपस्थित राहतील, अशी माहिती मनोज चव्हाण यांनी दिली. हा क्षण केवळ सानुग्रह अनुदानाचा नाही, तर न्यायाचा विजय, संघर्षाचा सन्मान आणि प्रकल्पग्रस्तांच्या आत्मसन्मानाचा प्रतीक ठरणार आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.